नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, VJS eStudy या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण राज्यसेवा पूर्व परीक्षा 2014चं विश्लेषण पाहतोय. त्याच्यातले ऑलरेडी आपण 4 व्हिडिओ डिस्कस केलेले आहेत. हा शेवटचा आणि पाचवा व्हिडिओ आहे. याच्यामध्ये आपण क्वेश्चन नंबर 81 ते क्वेश्चन नंबर 100पर्यंतचा ॲनालिसिस आपण करणार आहे. पाठीमागचे व्हिडिओ जर का तुम्ही पाहिले नसेल तर वरती आय बटनमध्ये त्याची एक लिंक देतोय तुम्हाला. त्या लिंकवरती तुम्हाला सर्व व्हिडिओ अवेलेबल आहेत. ते सर्व व्हिडिओ पहा तुम्ही. त्याच्याबद्दल तुम्हाला काही डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन्स, सजेशन्स असतील तर न विसरता खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करा आणि शेजारी जी बेल आयकन दिली तेही प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला मिळते. आलं लक्षात? चला, आजचा आपला पहिला प्रश्न आणि ओव्हरऑल सिरीजमधला 81वा प्रश्न, खाली नमूद केलेली राज्य निर्माण केल्याचा किंवा पूर्ण राज्याचा दर्जा दिल्याचा योग्य कालानुक्रम लावा. तर राज्याचा पूर्ण दर्जा दिल्याचा तुम्हाला योग्य कालानुक्रम लावायचा आहे. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, आंध्र प्रदेश. तुम्हाला माहिती आहे पहिल्यांदा तयार झालं, नंबर 1 वरती असेल आंध्र प्रदेश, नंतर येतं आपलं महाराष्ट्र नंबर 2 वरती, नंबर 3 वरती येईल नागालँड याच्यानंतर, आणि नंबर 4 वरती येईल हरियाणा. 1956 नंतर निर्माण झालेले जर का राज्य पाहिजे असेल तर गुजरात 1960ला महाराष्ट्राबरोबर, दादरा आणि नगर हवेली 1951ला, दमन दीव 1962ला, पुदुचेरी 1962ला, नागालँड 1963ला, हरियाणा 1966, हिमाचल प्रदेश 71ला, मणिपूर 72ला, त्रिपुरा 72ला, मेघालय 1972, सिक्कीम 1975, मिझोराम 1986, अरुणाचल प्रदेश 1986, गोवा 1987. 1987मध्ये गोव्याला पूर्ण राज्याचा दर्जा भेटला. 1962पासून 1987पर्यंत गोवा हा एक संघराज्याचा प्रदेश होता. छत्तीसगड 2000ला, उत्तराखंड 2000ला, झारखंड 2000ला आणि तेलंगणा 2014ला निर्माण झालेली राज्य आहेत. ओके, याच्यानंतर पुढचा प्रश्न, क्वेश्चन नंबर 82, नागरिकत्व कायदा 1955 अंतर्गत खालीलपैकी कोणत्या पर्यायाद्वारे एखादी व्यक्ती भारताचा नागरिक बनू शकते? लक्षात घ्या, आता हा सिटिझनशिप अमेंडमेंट ॲक्ट 2019 याच्याबद्दल बरेचसे तर्कवितर्क झालेले आहेत. हा तुम्ही न विसरता वाचून घ्या. त्याच्यावरती एक व्हिडिओ आपण बनवण्याचा प्रयत्न करतोय, सॉरी एक व्हिडिओ आपण ऑलरेडी बनवला आहे बरं का, त्याच्यावरती आपल्या चॅनलवरती आहे, तो पाहून घ्या. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, ए, बी, सी आणि ई. ए, बी, सी आणि ई या 4 प्रकारे तुम्ही भारताचे नागरिक बनू शकता. ॲक्च्युली 5 प्रकारे तुम्ही भारताचे नागरिक बनू शकता, पाचवा प्रकार इथे दिलेला नाही आहे, 4च प्रकार दिलेले आहेत. भाग आपण जर का घेतला तर इथं दिलं आहे बघा, आणि 3 प्रकारे जे तुमचं नागरिकत्व आहे तर ते तुमचं काढून घेतलं जातं. जे 5 प्रकार आहेत त्याच्यामध्ये जन्माने, वंश परंपरेने, नोंदणीने, स्वीकृतीद्वारे आणि क्षेत्राच्या विलिनीकरणाद्वारे. तर या 5 प्रकारे तुम्ही भारताचा नागरिक होऊ शकता. तर 3 प्रकारे तुमचं नागरिकत्व काढून घेतलं जातं. आलं लक्षात? समजलं? पुढचा प्रश्न, क्वेश्चन नंबर 83 इथे बघा, 2011च्या जनगणनेनुसार कोणत्या राज्याच्या लोकसंख्या वाढीचा दर ऋण, उणे किंवा मायनस होता? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, नागालँड. ओके, लोकसंख्येचा दर म्हणजे काय असतं? लोकसंख्या वाढीचा दर म्हणजेच एका विशिष्ट काळात एखाद्या लोकसंख्येत वाढ झालेल्या व्यक्तींच्या संख्येचे आधीच्या लोकसंख्येशी काढलेलं प्रमाण. म्हणजेच लोकसंख्या वाढीचा दर R is equal to नंतरची लोकसंख्या मायनस आधीची लोकसंख्या भागिले आधीची लोकसंख्या into 100 is equal to लोकसंख्या वाढीचा दर. आता हे तुम्हाला फॉर्म्युला इथं नाही लक्षात येणार, I know, तर तुम्हाला मी टेलिग्रामवरती देतो. ओके, आलं लक्षात? टेलिग्राम चॅनलची लिंक काय आहे? @VJSeStudy हा आपला टेलिग्राम चॅनल आहे. डायरेक्टली टेलिग्राम जाऊन तुम्ही सर्च करू शकता किंवा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिली, त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही तो टेलिग्राम चॅनल न विसरता जॉईन करा. पुढचा प्रश्न, भारतातील सर्वात सर्वोच्च सन्मान भारतरत्न पुरस्काराची सुरुवात कोणत्या वर्षीपासून झाली व आत्तापर्यंत तो किती लोकांना देण्यात आला आहे? 2019पर्यंतचा विचार करा. तर याची सुरुवात 2014ला प्रश्न आला होता, म्हणजे त्यावेळेस हा करंट अफेअरचा प्रश्न होता. तर भारतरत्नाची सुरुवात झाली 1954ला. ओके, समजलं? 2019 जे भारतरत्न आहे तर ते प्रणव मुखर्जी, नानाजी देशमुख आणि भूपेन हजारिका यांना देण्यात आलेलं आहे. आणि आत्तापर्यंत म्हणजे 2019पर्यंत जर का विचार केला, आत्तापर्यंत 48 लोकांना भारतरत्न या सर्वोच्च नागरी पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलेलं आहे. 2 फेब्रुवारी 1954 साली पहिला भारतरत्न पुरस्कार डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या हस्ते दिला गेला. ओके, समजलं? आलं लक्षात? ओके, चलो पुढे जाऊया. हा तुम्हाला माहितीच आहे की हा खूप मानाचा आणि सन्मानित पुरस्कार आहे. ओके, आलं लक्षात? प्रथम पुरस्कार 1954ला, 2019पर्यंत 48 व्यक्ती सन्मानित. याचे सन्मान करते भारत सरकार देतं, याची रोख रक्कम 0 रुपये दिले जातात. प्रथम पुरस्कार विजेते आहेत सर्वपल्ली राधाकृष्णन, चक्रवर्ती राजगोपालचारी आणि डॉक्टर चंद्रशेखर व्यंकटरमन. तर या तिघांना पहिला भारतरत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलेलं आहे. ओके, समजलं? पुढे जाऊया. आता हा जो प्रश्न आहे तर हा करंट अफेअरचा प्रश्न आहे बघा, 2014च्या दृष्टिकोनातून जयमाला शिलेदार यांच्या बाबतीत. तर हा करंट अफेअरचा प्रश्न नको घ्यायला, कारण याच्यामध्ये हे सगळं जुनं आहे, त्याच्यामुळे याच्यावर तुम्हाला प्रश्न विचारला जाणार नाही, परंतु लक्षात ठेवा हा करंट अफेअरचा प्रश्न आहे. ओके, पुढे जाऊया. विधानसभेचं कामकाज कोणत्या भाषेतून चालतं? क्वेश्चन नंबर 86, कोणत्या भाषेतून चालतं? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, मराठी, हिंदी किंवा इंग्रजीतून. तुम्ही कोणत्याही भाषेतून तिथं बोलू शकता. अधिकृत भाषा आहे तर भाग 17 कलम 343 ते 351 यामध्ये तरतुदींचे 4 भाग आहेत. त्याच्यामध्ये केंद्राची भाषा, क्षेत्रीय भाषा म्हणजेच राज्य विधिमंडळाची भाषा, न्यायसंस्थेची भाषा आणि कायद्यातील मजकूर आणि विशेष आदेश. ओके, केंद्राची जी भाषा आहे तर ती देवनागरी लिपीत लिहिलेली हिंदी ही केंद्राची अधिकृत भाषा आहे.
संसदेने 1963मध्ये अधिकृत भाषा कायदा संमत केला. या कायद्यामध्ये दुरुस्ती करून 1967मध्ये हिंदीशिवाय काही बाबतीत इंग्रजी भाषेचा वापर अनिवार्य करण्यात आलेला आहे. गृहाचा अध्यक्ष सदस्याला मातृभाषेतून बोलण्यास परवानगी देऊ शकतो. म्हणजे तुम्ही ज्या मातृभाषेतून आलाय तर तुम्ही रिजनल लँग्वेजमध्येही संसदेत बोलू शकता. क्षेत्रीय भाषा म्हणजेच राज्यांची भाषा. राज्यघटनेमध्ये विविध राज्यांची अधिकृत भाषा सांगितलेली नाही, हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळं राज्यभाषेसाठी किंवा क्षेत्रीय भाषेसाठी कोणतेही बंधन घातलेलं नाही. ओके, एक किंवा अनेक भाषा असू शकतात. न्यायसंस्थेची भाषा जर का विचार करायचं झालं तर संसदेने निरनिराळ्या तरतुदी करेपर्यंत सर्वोच्च न्यायालयाने प्रत्येक न्यायालयाचे सर्व कामकाज इंग्रजी भाषेतच केलं जाईल, परंतु तिथं बंधनं नाही आहेत. समजलं? पुढचा प्रश्न क्वेश्चन नंबर 87 काय म्हणतोय बघा. भारत सरकारने 26 जून 2013 रोजी कोणत्या औषधावरती बंदी घातली? हा करंट अफेअरचा प्रश्न आहे. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 ॲनॅल्जिन. ओके, जुना प्रश्न आहे, त्याच्यामुळे याचं डिस्कशन नको करायला. पुढचा प्रश्न क्वेश्चन नंबर 88 काय म्हणतोय बघा, कोणतं विधान योग्य आहे किंवा कोणती विधानं योग्य आहेत? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 A B C, A B C तिन्हीच्या तिन्ही विधानं योग्य आहेत. ऑक्सिजनयुक्त रक्त आणि बिना ऑक्सिजनयुक्त रक्त यांचं मिश्रण होऊ नये म्हणून पक्ष्यांमध्ये व सस्तन प्राण्यात 4 दलांचं हृदय असतं. Absolutely correct. ॲम्फिबियन्स व काही सरपटणाऱ्या प्राण्यांमध्ये काही प्रमाणात ऑक्सिजनयुक्त व विना ऑक्सिजनयुक्त रक्त मिश्रण होण्यास हरकत नसते म्हणून त्यांचं हृदय 3 दलांचं असतं. माशामध्ये केवळ 2 दलांचं हृदय असतं, कारण रक्त गिल्समध्ये जाऊन ऑक्सिजनयुक्त होतं व नंतर शरीराच्या इतर भागात जातं. तर ही तिन्हीच्या तिन्ही विधानं ॲब्सोल्युटली बरोबर आहेत, ॲब्सोल्युटली करेक्ट आहेत. ओके, आलं लक्षात? पुढचा प्रश्न क्वेश्चन नंबर 89, चुकीची जोडी ओळखायची. हा त्या 2014च्या दृष्टीनं हा तुम्हाला बरोबर काय करंट अफेअर्स होतं. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 बी हे जे आहे तर ते चुकीचं आहे फक्त, बाकीचे सर्व विधानं बरोबर आहेत. ए अग्नी 5 आंतरखंडीय पल्ल्याचे क्षेपणास्त्र, शौर्य हायपरसॉनिक क्रूज क्षेपणास्त्र, धनुष अल्प पल्ल्याचं क्षेपणास्त्र. तर भारताचा क्षेपणास्त्र कार्यक्रम आहे तर त्याला आपण IGMDP म्हणजेच integrated guided missile development programme असं म्हणतो. याची सुरुवात 1983ला झाली आणि त्यावेळेस ऑब्व्हियसली कोणी केलेलं असणार, missile man of India Padmashri sorry Bharat Ratna doctor APJ Abdul Kalam यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. आणि त्याच अंतर्गत पृथ्वी, आकाश, त्रिशूल, अग्नी व नाग या 5 क्षेपणास्त्रांचा विकास करण्यात आलेला आहे. पृथ्वीचे पृथ्वी 1, पृथ्वी 2, पृथ्वी 3, अग्नीचे 5, अग्नी 1, अग्नी 2, अग्नी 3, अग्नी 4 आणि अग्नी 5. अग्नी 4चे प्रकल्प संचालक म्हणून श्रीमती टेसी थॉमस होत्या, त्यांना मिसाईल वुमन ऑफ इंडिया किंवा मिसाईल वुमन म्हणून ओळखलं जातं. आलं लक्षात? समजलं? तर हा खूप मोठा कार्यक्रम आहे, याच्याबद्दल आपण एक व्हिडिओसुद्धा आपण बनवू शकतो, integrated guided missile development programme नक्की काय आहे. तर बघू वेळ मिळाला तर आपण त्याच्यावरती एक व्हिडिओ बनवून टाकूया. ओके, आलं लक्षात? पुढे जाऊया क्वेश्चन नंबर 90.
फॉरेस्ट रिसर्च इन्स्टिट्यूट बाबतीच्या खालील विधानांचा विचार करा. चार विधानं दिलेत, कोणती विधानं बरोबर आहे ते तुम्हाला सांगायचं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, सी आणि डी ही बरोबर आहेत. फॉरेस्ट रिसर्च इन्स्टिट्यूट 1864मध्ये इंग्रजांनी इम्पिरियल फॉरेस्ट डिपार्टमेंटची स्थापना केली आणि डॉक्टर डेट्रिच बार्डुनस या जर्मन वन अधिकाऱ्याला भारतातला पहिला महानिरीक्षक, इन्स्पेक्टर जनरल होण्याचा मान मिळाला. ओके, ते उत्तराखंडामध्ये देहरादून येत आहे आणि 1991मध्ये तिला अभिमत किंवा डीम्ड विद्यापीठाचा दर्जा देण्यात आलेला आहे. ओके, 1927मध्ये भारतीय वन कायदा करण्यात आला. इंग्रजांनी या कायद्याद्वारे भारतामधली जवळपास सगळी जंगले आणि वनक्षेत्र सरकारी आधिपत्याखाली आणलेली आहेत. आणि याच्यासाठीच एक IFS असतो बघा, इंडियन फॉरेस्ट सर्व्हिस. याचं नवीन नाव IFS and T, okay, IF&TS असं नाव करण्यात आलं. Indian forest and tribal service नवीन नाव केले 2019ला, हे लक्षात ठेवा तुम्ही, हे आलं म्हणून मी तुम्हाला सांगितलं. ओके, आलं लक्षात. पुढचा प्रश्न, साहित्य अकादमी पुरस्काराबाबत ए आणि बी सूचीची योग्य जोडी लावा. व्यक्ती आणि पुरस्कार कोणाकोणाला मिळालेले आहेत अशा साहित्य अकादमी, बरं का. याचं डायरेक्ट तुम्हाला उत्तर सांगून देतो. साहित्य अकादमी हा जो पुरस्कार आहे हे भारतीय भाषांचे संवर्धन करणारी भारतीय संस्था आहे साहित्य अकादमी. या संस्थेची स्थापना 12 मार्च 1954 रोजी झाली. या संस्थेला सरकारी अनुदान असले तरी स्वरूप स्वायत्त आहे. ओके, साहित्य अकादमीचं स्वरूप स्वायत्त आहे हे लक्षात ठेवा. साहित्य अकादमी ही साहित्याच्या क्षेत्रात वेगवेगळे उपक्रम राबवत असते. या अंतर्गत संशोधन तसंच लेखकांसाठी प्रवास अशा उपक्रमांसाठी अर्थपुरवठा करते. तसंच साहित्य अकादमी पुस्तके व समकालीन भारतीय साहित्य हे हिंदी भाषेतील नियतकालिकही प्रकाशित करतं. भारतीय साहित्याचा विश्वकोश साहित्य अकादमीने प्रकाशित केला आहे. साहित्य अकादमीचे बहुभाषिक व अतिशय समृद्ध असे भारतातील एक प्रमुख ग्रंथालय आहे आणि यांच्याकडून विविध पुरस्कार दिले जातात, साहित्य अकादमी पुरस्कार. तर याची योग्य जोडी लावायची, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, श्याम मनोहर यांना 2008मध्ये पुरस्कार मिळाला. याच्यानंतर वसंत डहाके यांना 2009मध्ये, याच्यानंतर अशोक केळकर यांना ती 2010मध्ये आणि माणिक गोडघाटे ग्रेस यांना 2001मध्ये. आलं लक्षात, समजलं? पुढचा प्रश्न 92, क्वेश्चन नंबर 92, अतारांकित प्रश्नाचे उत्तर किती काळात देण्याची सर्वसाधारणपणे शासनास मुभा असते? म्हणजे non starred question, unstarred question आपण त्याला म्हणू शकतो. तर ते त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 3 महिन्यात. ओके, 3 महिन्यात. प्रश्नांचे किती प्रकार असतात हो? तारांकित प्रश्न, अतारांकित प्रश्न आणि अल्पसूचनेचे प्रश्न. ओके, असे 3 प्रकार असतात.
प्रश्नकाळ म्हणजे काय आहे? संसदेच्या प्रत्येक बैठकीचा पहिला तास प्रश्नकाळासाठी राखीव ठेवलेला असतो. प्रश्नकाळात साधारणपणे सदस्य प्रश्न विचारतात व मंत्री उत्तर देत असतात. प्रश्न विचारण्यासाठीची नोटीस महासचिवांना सदस्याकडून दिली जाते. प्रश्नांचे 3 प्रकार पडतात: तारांकित, अतारांकित, अल्पसूचनेचे. महासचिव म्हणजे सेक्रेटरी जनरल याने जर का परवानगी दिली, ओके, यांना अगोदर सांगायला लागतं की मी प्रश्न विचारणार आहे, तरच तुम्हाला तिथं अलाव केलं जातं. आलं लक्षात? समजलं? पुढचा प्रश्न, क्वेश्चन नंबर 93, जोड्या लावायचे. नियोजित ऊर्जा प्रकल्प आणि मेगावॅट क्षमतेमध्ये. ओके, तर याचं उत्तर आहे, डायरेक्ट उत्तर सांगतो, हा प्रश्नच आयोगाने रद्द केला आहे. हा प्रश्न आयोगाने रद्द केलेला आहे. ओके, जैतापूर अणुऊर्जा प्रकल्प कुठं आहे? महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर तालुक्यात मडबन जैतापूर इथं हा अणुऊर्जा प्रकल्प आहे. तब्बल 9900 मेगावॅट क्षमतेचा जगातील सर्वात मोठा अणुऊर्जा प्रकल्प आहे. विदेशी सहकार्यातून साकारला जात असणारा भारतातील हा पहिला अणुऊर्जा प्रकल्प आहे. ओके, त्याच्यानंतर कोवडा ऑटोमॅटिक पॉवर प्रोजेक्ट आंध्र प्रदेशमध्ये आहे, Kovvada. Okay, Chutka nuclear power point, Chutka nuclear power point कुठं आहे? मध्य प्रदेशमध्ये आहे चुटका. ओके, समजलं? पुढचा प्रश्न, क्वेश्चन नंबर 94 काय म्हणते पाहूया. चारा घोटाळ्याच्या संदर्भात खालीलपैकी कोणी राजदचे राष्ट्रीय जनता दलाचे प्रमुख लालू प्रसाद यादव यांना दोषी ठरवलं? तर CBIचे विशेष न्यायालय. सध्या लालूजी कुठे आहेत? जेलमध्ये आहे. चारा घोटाळा. ओके, खूप मोठा चारा घोटाळा होता, तुम्ही ऐकलं असेल, वाचलं असेल, पाहिलं असेल. CBIचा लॉंग फॉर्म काय आहे? Central bureau of investigation. ही भारत सरकारची एक अशी एजन्सी आहे जी राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर होणाऱ्या गुन्ह्यांची तपासणी करते, जसं की हत्या, घोटाळा, भ्रष्टाचार. आणि तुम्हाला माहीत आहे की आत्ता CBIला जर का महाराष्ट्रात कोणाची चौकशी करायची असेल तर सर्वप्रथम त्यांना गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राची परवानगी घ्यावी लागणार आहे, कारण ते आता तसं नाकारलं, याच वर्षी नाकारलं, याच महिन्यात. CBIची स्थापना झाली 1941ला. याला एप्रिल 1963ला सेंट्रल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशन हे नाव देण्यात आलं. या डिपार्टमेंटचं मुख्यालय दिल्लीत आहे. दिल्ली विशेष पोलीस आस्थापनाचा कायदा 1946ने CBIला तपासणीचे अधिकार दिलेले आहेत. भारत सरकार राज्य सरकारच्या संमतीने CBIला राज्यातील प्रकरणांच्या चौकशीचे आदेश देतं. शिवाय सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय राज्य सरकारच्या सहमतीशिवाय कुठल्याही राज्यात अपराधिक प्रकरणाच्या चौकशीचे आदेश CBIला दिले जाऊ शकतात. परंतु आत्ता महाराष्ट्रात CBIला जर कोणाची चौकशी करायची असेल तर मात्र त्याला महाराष्ट्र सरकारची परवानगी घ्यावी लागणार आहे. ओके, समजलं? आलं लक्षात? पुढे जाऊया. मंगळाकडे जाण्यासाठी 6 देशांनी अथवा एजन्सीजनी हाती घेतलेल्या मोहिमांना त्यांच्या काळक्रमवारीनुसार लावायचं आहे. म्हणजे पहिल्यांदा कोणी मोहीम हातात घेतली, नंतर कोणी घेतली, लावायचे. तर याचा अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. पहिल्या क्रमांकावरती Russia, America, Japan, European Space Agency, चीन आणि सर्वात शेवटी आहे भारत.
मंगळ मोहीम. ओके, सूर्यापासून चौथा ग्रह म्हणजे मंगळ आहे आणि त्याच्यावर जायची शर्यत लागली होती. आणि भारत कितव्या क्रमांकावरती? रशिया 1 नंबरवरती, America 2, Japan 3, European space agency 4, चीन 5 आणि भारत 6व्या क्रमांकावरती आहे. ओके, समजलं? डन. आता जाऊया क्वेश्चन नंबर 96 काय म्हणतोय पाहूया. अरविंद केजरीवाल दिल्लीचे नवीन मुख्यमंत्री व आम आदमी पार्टीबाबत पुढील विधानांचा विचार करा. तर हे 2014चं करंट अफेअर्स आहे, याच्याबद्दल मी डिटेलमध्ये जात नाही. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, दोन्ही विधानं चूक आहेत. ओके, पुढचा प्रश्न क्वेश्चन नंबर 97 काय म्हणतोय पहा. भारताच्या अणुऊर्जा आयोगाच्या अध्यक्षांची कालक्रमानुसार योग्य मांडणी करा. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, A B C D. पहिले अध्यक्ष होमी भाभा, नंतर राजा रमन्ना, HN Sethna आणि विक्रम साराभाई. तर ॲज it is ABCD अशी नावं आहेत. भारताचा अणुऊर्जा आयोग तर 14 एप्रिल 1948 रोजी अणुऊर्जेविषयक कायदा करून 10 ऑगस्ट 1948 रोजी भारताच्या अणुऊर्जा आयोगाची स्थापना करण्यात आलेली आहे. आणि अणुऊर्जा आयोगाचे अध्यक्ष होते होमी जहांगीर भाभा. ओके, पहिले अध्यक्ष होमी भाभा. आलं लक्षात? समजलं? पुढे जाऊया. क्वेश्चन नंबर 98, खालीलपैकी कोणती न्यूज एजन्सी वृत्तसंस्था जगातील सर्वात जुनी आहे? जुनी, सर्वात जुनी कोणती आहे? कोणती आहे? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, agency France press, France AAFP. Okay, Reuters 1897, agency France 1835, TASS Russia 1904, Deutsche press 1949. तर याची स्थापना झालेली मी तुम्हाला सांगितलेलं आहे. क्वेश्चन नंबर 99 बघा काय म्हणतोय, महत्त्वाचा प्रश्न आहे. मारिजुआना. ओके, मारिजुआना म्हणजे गांजा, हे लक्षात ठेवा तुम्ही सर्वप्रथम. मारिजुआना या मादक पदार्थाच्या उत्पादन व व्यापाराला कायदेशीर मान्यता देणारे राष्ट्र कोणते? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, उरुग्वे. कॅनडाने सुद्धा ही मान्यता दिली बरं का, कॅनडाने सुद्धा ही मान्यता दिली. भारतात मान्यता आहे का? भारतात मान्यता नाही आहे. मारिजुआना म्हणजेच गांजा अमेरिकेत 9 राज्यात डॉक्टराच्या प्रिस्क्रिप्शनशिवाय गांजा सेवन करण्याची परवानगी 21 वर्षापुढील व्यक्तीस आहे. 29 राज्यात मेडिकल प्रिस्क्रिप्शन असेल तर गांजा मिळू शकतो. रुग्वेनंतर गांजाला कायदेशीर मान्यता देणारा कॅनडा 2018मध्ये मान्यता दिली. जगातील दुसरा देश ठरला आहे, पहिला देश आहे रुग्वे. ओके, याचं लॅटिन नाव आहे कॅनाबिस सॅटिवा. ही एक आयुर्वेदिक औषधी वनस्पती आहे, अंमली पदार्थ आहे, याने नशा व व्यसनाधीनता येते. चिलमीत भरून याचं धूम्रपान केले जातं. पूर्वी जेव्हा सुगिनींचे अत्याधुनिक तंत्र उपलब्ध नव्हतं तेव्हा शस्त्रक्रिया नावाने याचा वापर केला जात असे. म्हणजे पूर्वी भूल दिली जात असे ना, भूल, तर त्याला गांजा दिला जात असे. ओके, वळलेल्या पानापासून भांग नावाचे मादक पेय पदार्थ बनवतात. श्री फुलोरा वाळवून टोकाच्या भागापासून गांजा मिळवतात व हातावर मळून तंबाखूबरोबर चिलमीतून ओढतात. याला स्पॅनिश भाषेत मरिवाना म्हणजे मारिजुआना म्हणतात. पाने व फुलोऱ्यापासून काढलेले चिकट राळ वाळवून चरस हशीश नावाचं द्रव्य काढतात.
हे भयंकर आहे भारतात, म्हणून तर याला परवानगी नाही आहे. आलं लक्षात? मारिजुआना म्हणजेच गांजा याला कायदेशीर मान्यता देणारं पहिलं राज्य ठरले उरुग्वे, दुसरं राज्य ठरले कॅनडा. अमेरिकेतल्या काही राज्यात प्रिस्क्रिप्शनशिवाय गांजा विकला जातो आणि काही राज्यात प्रिस्क्रिप्शनसह औषधी पदार्थ म्हणून गांजा विकला जातो. आजचा आपला शेवटचा प्रश्न त्यावेळेसचा करंट अफेअर्स आहे. तर याचं डायरेक्ट तुम्हाला मी उत्तर सांगतो. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 बी बरोबर आहे, ए चूक आहे. ओके, अष्टपैलू नट फारुख शेख इतक्यात त्यांच्या वयाच्या 65 वर्षी त्यांचं निधन झालं, तर त्यांच्या संबंधीचा प्रश्न आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण राज्यसेवा पूर्व परीक्षा 2014चा पेपर 1 GS तर याच्या 100 प्रश्नांचा परीक्षाभिमुख परिपूर्ण विश्लेषण करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. 100 प्रश्न झालेले आहेत. 2013चा आपला क्वेश्चन पेपर डिस्कस करून झाला, 2014चा आपला क्वेश्चन पेपर डिस्कस करून झाला. तर 15, 16, 17, 18, 19 याचेही क्वेश्चन पेपर लवकरच डिस्कशन करून होतील, त्याच्याबद्दल नो डाऊट. व्हिडिओ कसे वाटतात नक्की मला खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि जर का आवडत असेल तर प्लीज तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करा, ते खूप गरजेचं आहे. सबस्क्राईब करून फक्त थांबू नका, चॅनल तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, महत्त्वाची गोष्ट. आणि जो बेल आयकॉन दिला ते प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. लवकरच 2015ची राज्यसेवा पूर्व परीक्षा पेपर 1 आपण ॲनालिसिसला सुरुवात करूया. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूयाच.